संत भगवान बाबा यांच्या मूर्ती विटंबनाच्या प्रकारामध्ये झाल्यानंतर पूर्ण समाजामध्ये संतापाची लाट निर्माण झाली. याचंच उदाहरण म्हणून केज तालुक्यातील शिरूर घाट येथे कडकडीत बंद पाळून आरोपीचा पुतळा जाळून कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी शिरूर घाट ते येथील नागरिकांनी केली.
शिरूर घाट या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने संत भगवान बाबा जे प्रेमी आहेत या लोकांनी आज शिरूर घाट हे बंद ठेवून जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये ज्या व्यक्तीने भगवान बाबाचा पुतळा जाळलेला आहे तो व्यक्ती म्हणजे स्वप्नील शिंदे याचा निषेध करण्यासाठी शिरूर घाट या ठिकाणी आज कडकडीत बंद अगदी शांततेमध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर आपण जे भगवान बाबा प्रेमी आहेत यांना आपण विचारूया की नेमकं या बंद मागचं कारण काय आहे. हॅलो, तर आपण हे आज तुम्ही जे स्वप्नील शिंदेचा पुतळा जाळून जे तुम्ही बंद ठेवलेला आहे त्याच्या मागचं कारण काय नेमकं, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
हे जे त्यानं स्वप्नील शिंदे जो नावाचा आहे तो नगर जिल्ह्यातला आहे. त्यानं जो समाजकंटक जे काम केलेलं आहे त्याला लवकरात लवकर अटक करावी, नाहीतर जो काय पुढील कार्यक्रम होईल ह्याला शासन जबाबदार राहील, हे आमचं गावकऱ्याच्या वतीनं म्हणणं आहे. धन्यवाद.
आपण काय सांगाल नेमकं?
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्याच वेळेस ही पहिली घटना आहे. राष्ट्रसंत भगवान बाबाच्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे त्यांनी. वंजारी समाजामध्ये तीव्र प्रसाद निर्माण झालेले आहेत या गोष्टीचे. म्हणून समाजकंटकांना जास्तीत जास्त प्रशासनाने जेवढी सजा देण्यात येईल तेवढी सजा द्यावी, एवढीच आमची सर्वांची मागणी आहे. म्हणून आम्ही त्याच्या पुतळ्याचं दहन केलेलं आहे शिरूर घाट या ठिकाणी. धन्यवाद.
आपण काय सांगाल या संदर्भात?
हा जो आहे स्वप्नील शिंदे नासक्या अवलादीचा, त्याने भगवान बाबाची मूर्ती जाळून जे भगवान बाबाच्या मूर्तीची विटंबना केली आहे त्याच्यासाठी त्याचा आम्ही जाहीर निषेध करून त्याच्या पुतळ्याचं दहन केलेलं आहे व त्याला जास्तीत जास्त शिक्षा ही मिळावी हे फक्त प्रशासनाला आम्ही सध्या तंबी देतो आहोत. त्यांनी हे पटकन त्याच्यावर कारवाई करून त्याला अटक करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा द्यावी हीच आमची सर्व गावकऱ्याच्या वतीने विनंती आहे.
धन्यवाद.
बोल बोल
तर शिरूर घाट या ठिकाणी शाळा, कॉलेज, महाविद्यालय असे सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय बंद ठेवून तो जो भगवान बाबाचा पुतळा समाजकंटकांनी जाळलेला आहे त्या संदर्भात या ठिकाणी अगदी शांततेमध्ये बंद ठेवण्यात आलेला आहे.
इंग्लिश मध्ये बोल.
तरी मी IBM जनमत न्यूज साठी जयद्रथ गायकवाड, नांदूर घाट सर्कल.
स्वप्नील शिंदेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
पेटवा त्याला, पेटवा. सरपंच हातात दे, लावा काढे.
कोणी पेटवलं तर काय होतं? सरपंच पेटवा म्हणून काय चेतणार आहे का? तुमची जे चेतणार नाही काय?
राखलं होतं का?
आहे का?
वाता बी राखलं त्याच्यावर.
भगवान बाबा की, भगवान बाबा की. नासका अवलादीच्या स्वप्नील शिंदेचा जाहीर निषेध.
एक सरकारी पोरण बाजूला.
सावडाचा कार्यक्रम ठेवायचा.
आपण पाहत आहात IBM जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत.